काय पाहिजे तुला? मासा पाहिजे? ए, काय पाहिजे? मासा?
आज शनिवार आहे, माहिती आहे? शनिवार माशाचा भय करू नाही.
आणि काय
काय त्याचं गोड आहे ना, काय पाहिजे?
Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये थेट कोकणातून. सो आज आमच्याकडे शिजत आहेत मासे, ते पण आमच्या कोकणातले मळ्याचे मासे, नदीचे मासे, बांधणात पकडलेले. सो आज खूप मोठ्या साईजचे मासे आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. मम्मी तिकडे तळायला घेतले. आमच्याकडे एक कातकरी आला होता सकाळी, सो त्यांनी त्यांच्या बांधणात सापडलेले नदीचे मासे, सो ते आम्ही घेतले आता. सो मम्मी आमची शिजवती आहे. इकडे आमच्या आत्या मॅडम पण आलेत, पल्लू पण आहे इकडे, त्याच्यानंतर इकडे राजसाहेब, त्याच्यानंतर इकडे आमच्या दीदी, इकडे आहेत आमच्या आजीबाई. आणि आता इकडे आमची मम्मी शिजवते आहे स्पेशल मळ्याचे मासे. साईज एकदम खतरनाक आहे. मस्त मसाला लावून सुका फ्राय करते मम्मी. ओले नाही बनवत आहेस
ते कोणाला द्यायचे?
ग्रेव्हीतल्या? हा, ते आपल्या पाहुण्यांना द्यायचे आहेत. हे आपल्यासाठी फ्राय कर फक्त.
नाही, पण हे पण आपल्याला शिजवायचेत ना.
हां, फ्राय करून ठेव, सुके फ्राय.
आई मला
हां गाईज, हे बघा अजून मासे वाढलेत आमच्याकडे. हे बघा, हे इकडे पण आलेत परत एक्स्ट्रा. अजून हे पण इकडे आहेत आणि हे बाकीचे अजून शिजत आहेत. हे अर्धे शिजलेत, हे अजून शिजायचे बाकी आहेत. हे आत्ता साफ केलेत परत. सो एवढे सगळे मासेच मासे आहेत मळ्याचे. या तुम्ही पण खायला, कोकणात आल्यावरती नक्की खा मळ्याचे मासे. त्यांचा वास आला तसा लगेच आमचा शहाणा मांजर इकडे येऊन बसलाय. काय पाहिजे तुला? मासा पाहिजे? ए, काय पाहिजे? मासा? मासा पाहिजे? नाही भेटणार. आमच्या आत्यांचे चिरंजीव पाहुणे आता आलेत घरी.
चहा पाणी काय विचारायची पद्धत आहे का नाही?
नाही, चाय बी आमच्याकडे नसते. काय मासे आहेत, मासे. मासे खाणार का पाहुण्यांसाठी? मळ्याचा मासा बघितलं तर तुम्ही चक्कर येऊन पडाल.
ओ बापरे, म्हणजे ह्यांना आणायला गाडी गेली होती.
हा.
ताई.
आईला आपटशी.
ह्याची गाडी ह्याच्या दारात लावा, काही करो.
त्याला.
परत नाही, ते त्याचा आहे.
ए.
तुझा हिशोब तो माझा हिशोब मी केला हिशोब तुला काय करायचं?
अरे तू तांदूळ घ्यायचा 2 किलो, बरोबर होईल ते. तांदूळ घेतला ना की बरोबर होईल सगळं.
त्यांच्याकडनं तुझे ह्यान भरला.
काय पाहिजे तुला? तुला व्हिडिओत घेतली तसे लगेच मागून मागून आलास. काय पाहिजे? मासा? मासा पाहिजे? इथं आम्हालाच भेटत नाही, तुला कुठनं देऊ मासा? इकडे बघ, काय पाहिजे? नाही देणार.
रोजी जलते तिकडे.
बाय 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 म्हण, बाय बाय म्हण.
नाही.
नाही. तो काही यांचा चाललाय पार्टीचा टॉपिक, पार्टीचा पैसे डिस्ट्रीब्यूट करतायत, कोणाकोणाच्या पार्टीला किती किती रुपये आले ते. सो त्यांचं चालू आहे. इकडे मम्मीने माझ्या मासे ते उरलेले पण शिजवलं नाहीत. सो इकडे फ्राय मासे झालेत, हे पण इकडे फ्राय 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 फ्राय, आणि हा इकडे आहे ग्रेव्हीवाला मासा. सो फायनली सगळे झाले मम्मी शिजवून सगळे. मग आता मासे खायचे की चिकन खायचं? सो गाईज, मासे इकडे आपले तयार झालेत, मम्मीने बनवलेले मस्त फ्राय केलेले मासे आणि भाकरी आहे आता. हे पण इकडे आमच्या बघ सगळे खात आहेत मासे भाकरी.
अरे नको ना, मासे खातोय.
आता काय करशील?
ए नको ना,
आता काय करशील? हा.
किती सांग.
सो गाईज, आत्ता आम्ही आलोय नदीवरती पोहायला चाललोय. म्हणजे हे बघा, आमची गँग सगळी इकडे पुढे चालली आहे. हे बघा, तर इथे पोहायला मजा येते. आता इकडे पाणी थोडंसं मीडियम आहे, म्हणजे जास्त पण नाही आहे आणि कमी पण नाही आहे. सो मजा येते पोहायला. पहिले लहान असताना मी यायचो दिवाळीत वगैरे, सुट्टीला असताना, तेव्हा भरपूर पोहायचो इथे. सो आता पाणी बरोबर आहे व्यवस्थित. सो आता आलोय पोहायला आम्ही. सो चलो. काय आहेत खेकडी? कपडे धुवून आणलेस होय? मी म्हटलं खेकडी पकडलीस. सो ही बघा आमची नदी, पाणी वाहतंय भरपूर फुल स्पीडने. <laughs> उडी टाकायला भेटेल की नाही काय माहिती आता. जोरात आहे पाण्याचा स्पीड. हा बघा, हे पाणी भरपूर आहे. हे कानो, पाणी मोप आहे, पाणी मोप आहे, पाणी मोठा आहे रे, पाणी मोठा आहे. नाही, उडी टाकून बघ आता.
खाली चला, चला खाली, चला पहिला खाली चला, आम्ही येतो. खाली चला, इमानदारी येतो म्हटलं, येतो खाली चला.
टाक टाक, मागोमाग. आला, आला, आला. टाक, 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 टाक. परत, परत टाक, परत टाक ना, परत टाक, परत टाक, परत टाक, परत टाक. करताय तुम्ही राजाला म्हणून आणता? अरे तो बुडेल.
नाही,
खाली
हा, अजून एक बार.
बांध तशी ठेवा. ते पुढे
ये घाबरू नको.
उभा राहा लगेच आणि पळू नका सगळेजण. उभ्यांचा तिघांचा गाडा करून जाऊ बरोबर.
मामी इकडे कुठं?
काही नाही, जा, उभं राहा, उभं उभं राहा. ए, भिजतील हा, जा, जा, जा. सो गाईज, आमची आता आंघोळ करून झाले. अजून हे लोक अजून बाहेर नाही पडलेत, आता हे पण पडतील आता बाहेर. हे आता ब्रिजवरून तिकडून पलीकडून जात आहेत, त्या ब्रिजवरून तिकडून असे, मग त्या ब्रिजवरून मग आपल्या गावाकडे येणार आहेत, असा त्यांचा प्लॅन चालू आहे. आता कपडे हातात घेऊन खाली खाली वाहत जाणार आहेत, पण मी आता चाललोय घरी. सो चलो, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जे कोणी चॅनल नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye, bye bye, take care.